विजयजी, मी तुमच्याकडे येतोय. जसं भोसरीचं अतिशय व्यवस्थित त्यांनी विवेचन केलं, मला सांगा की पिंपरीत काय परिस्थिती आहे? काल प्रचार थंडावलाय, प्रचाराच्या तोफा म्हणजे शांत झाल्या, तर आतापर्यंतच्या प्रचारात काय चित्र तुम्हाला दिसलंय? तुमचा पिंपरीचा खूप अभ्यास आहे. विद्यमान आमदाराविरुद्ध एक नवीन चेहरा, त्यांचा उमेदवारी, दोन्ही राष्ट्रवादीत भोसलेसारखीच, भोसले जशी थेट लढत आहे तशी पिंपरीत सुद्धा थेट लढत आहे. दोन्ही राष्ट्रवादीतच ती लढत आहे, अतिशय चुरशीची लढत आहे. तर त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
पिंपरीची जी निवडणूक आहे ती अजितदादांच्या दृष्टीने अतिशय प्रतिष्ठेची आहे, कारण की शहरातल्या 2 जागा भाजप लढवते आणि अजितदादांचा जो पक्ष आहे त्याला एकमेव ही जागा मिळालेली आहे. पण अजितदादांना बारामतीनंतर सर्वात राज्यामध्ये जो मानणारा आणि अजितदादांचा बालेकिल्ला म्हणून जो भाग ओळखला जातो त्याला पिंपरी चिंचवड म्हटलं जातं आणि अजितदादांच्या वाट्याला पिंपरी आहे. आता अजितदादांचा जो उमेदवार आहे अण्णा बनसोडे यांना उमेदवारी नको म्हणून राष्ट्रवादीच्याच अजितदादांच्याच समर्थकांनी मोठा तीव्र विरोध केला. फार अगदी कंठच्या शेवटच्या क्षणापर्यंत हा उमेदवार नको, परंतु तो उमेदवार नाही तर दुसरा अन्य उमेदवार हा अजितदादांना पण मान्य नव्हता, कारण अण्णा बनसोडेंनी अजितदादांना जी साथ दिली होती त्यामुळे नाईलाजाने अण्णांना उमेदवारी द्यावी लागली. आता अण्णांचा निष्क्रियपणा, अण्णांचं एकूणच गेले 10 वर्षातलं कामकाजाचा आढावा घेतला तर अण्णा कुठल्याच पातळीवर आमदार म्हणून सक्षम दिसलेले नाही आहेत, हे सगळ्या जनतेला माहिती आहे आणि स्वतः आमदार अजितदादांना देखील त्याची कल्पना आहे. परंतु आता काय असतं की उमेदवारी देताना जो निकष पाहायला जातो म्हणजे ज्या बाकीच्या पठडीमध्ये अण्णा हे एक गुण त्यांचा जो सोडला निष्क्रियतेचा तर बाकी गुणांमध्ये ते परफेक्ट आहेत, इलेक्टिव्ह मेरिटमध्ये.
म्हणजे
मग ह्या मेरिटवर त्यांना ते हे बसलं. तरी पण जे काही आतमधनं जे काही एक संदपणा असावा लागतो राष्ट्रवादी अजितदादांच्या, तो एक संदपणा अजूनही नाही आणि तो नव्हता. आणि तो जरी अजितदादांनी कितीही पॅचअप करण्याचा, समेट घडवण्याचा, अगदी पार्थ पवारांनी 4 दिवस इथं ठाण मांडून बसून सिंधी समाजाची काही व्यापारी शिष्टमंडळ असेल, सिंधी समाजाची काही मंडळी असेल, यांनाही पॅचअप करण्याचा जो काही भूमिका घेतली, रोल घेतला, तरीही एक नैसर्गिक जो काही एक संदपणा आहे तो शेवटपर्यंत निर्माण झालेला नाही. आणि अण्णा बनसोडे ह्या उमेदवाराबद्दलच मुळात राष्ट्रवादीमध्ये खूप त्यांच्याबद्दलच नाराजीचा जो काही प्रचंड वेग आहे, रोध आहे, तो कायम आहे. त्यांच्या विरुद्ध जे उमेदवारी लढवतात सुलक्षणाताई धर, म्हणजे सुरुवातीला असं वाटलं होतं की साधारणपणे 2 महिन्यापासून त्यांची उमेदवारी फायनल झाल्यातच जमा होती आणि ती अनेकांनी प्रयत्न केले पिंपरीत त्यांच्या जागी हे करण्याचा, परंतु त्यात यश आलं नाही. जयंत पाटलांनी आणि शरद पवार साहेबांनी जो त्यांना शब्द दिला होता त्याप्रमाणे त्यांना ती उमेदवारी मिळाली. आणि आता सुलक्षणा धर यांनाच उमेदवारी मिळावी असा अण्णांच्या बाजूच्या जे काही मंडळींचा प्रवाह होता तो त्यांना वाटलं होतं की आपण यांना सहज गिळंकृत करू आणि ह्या आपल्या सहज म्हणजे यांना हे आपल्या दृष्टीने खूप सोपं आव्हान आहे, टप्प्यातलं सावध आहे, परंतु ते तसं झालं नाही.
टप्प्यातलं सावध आहे.
मागच्या 10 दिवसांचा जर तुम्ही प्रवाह बघितला तर आत्ता पिंपरीमध्ये असं बोललं जातं की तुल्यबळ लढत आणि अण्णांनाही घाम फुटेल असं काम सुप्त पद्धतीने पिंपरीमध्ये चाललंय. आणि सुलक्षणा धर म्हणजे एक महिला चेहरा असला, एक सुशिक्षित चेहरा असला आणि एक थोडं एक त्यांच्याबद्दल एक आक्रमक जरी त्यांचा स्वभाव नसला किंवा त्यांची यंत्रणा जरी कुणाला जाणवत नसली, दिसत नसली तरी त्या पद्धतीने त्यांचं जे काही काम चाललंय मायक्रो लेवलला. आणि विशेष म्हणजे जयंत पाटलांनी ह्यामध्ये जाणीवपूर्वक म्हणजे राज्यात जे काही 87 जागा राष्ट्रवादी शरद पवार गट लढवत आहे, पण 87 मध्ये सर्वाधिक लक्ष पिंपरीमध्ये जयंत पाटील आणि शरद पवारांचं लक्ष आहे. यामागचं दुसरं कारण म्हणजे अजित पवारांच्या प्रतिमेचं या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत त्यांचा आवाज ही जी काय अजित पवारांचं प्रतिमा भंजन करायचं हा मूळ हेतू आहे. आणि सर्व प्रकारची ताकद, मी सर्व प्रकारचा शब्द जाणीवपूर्वक वापरतोय, सर्व प्रकारची ताकद त्यांनी सुलक्षणा धर यांच्या मागे उभी केलेली आहे. म्हणजे जे काही साम दाम दंडभेद आपण जे म्हणतो त्या प्रकारे त्यांनी हे केलेले. आणि आत्ता गेल्या 48 तासाचा जर रेशो बघितला तर सुलक्षणा धर आता कुठे कॉम्पिटेटिव्ह म्हणून फार सक्षमपणे अण्णा बनसोडेंच्या विरुद्ध त्या उभ्या ठाकलेल्या आहेत. आणि त्यांचा कॉन्फिडन्स, त्यांच्या टीमचा आणि बाकीचं जे काही पिंपरीचं जे काही गणित आहे, म्हणजे पिंपरीतला जो काही उच्च वर्ग, मध्यम वर्ग आणि झोपडपट्टी ह्या तीन जो बेस आहे त्यामध्ये आजही 60-40 असं गणित आज दिसतंय. म्हणजे 60% सुलक्षणा धर आणि 40% अण्णा बनसोडे असा ह्या तिन्ही भागामध्ये ह्यांची मतांची जी काही
रेशो आहे, प्रमाण आहे.
हो, प्रमाण आहे ते असं दिसतंय. आणि जर कदाचित एवढ्या अजून आता अवघे काही तास राहिलेले आहेत मतदानाला आणि ह्याच्यामध्ये जर काही अजूनही अण्णा बनसोडे असतील किंवा सुलक्षणा धर यांच्या टीमकडनं अजूनही जोरदार प्रयत्न चालवले आहेत, म्हणजे आपापले पॉकेट्स, आपापली जे काही बुरुज आहेत, फॉर एक्झाम्पल जे काही आपले झोपडपट्ट्या ज्या आहेत सर्वाधिक संख्येने तिथे आपलं कधी हे करण्याचं संपूर्ण तयारी करण्याची जी काही भाग आहे तो त्यामध्ये सुरू आहे. आणि आजच्या घडीला तरी म्हणजे अण्णा बनसोडेंना तुल्यबळ आव्हान सुलक्षणा धर यांनी दिलेलं आहे. कदाचित त्याचं रूपांतर उद्याच्या मतदानामध्ये होऊ पण शकतं. परंतु ही जी लढत आहे, ही जी सुरुवातीला एकतर्फी वाटली होती, ती आता तशी राहिलेली नाहीये. सुलक्षणा धर हा एक सुप्त पद्धतीने मागून कासव गतीने पुढे येऊन आज अण्णांना फार मोठं त्यांनी आव्हान दिलेलं आहे, असं पिंपरीचं आजचं चित्र.
तुम्ही जसं म्हटलात की इथे शरद पवारांनी प्रतिष्ठेचा प्रश्न केलाय, कारण त्यांचे जे काही प्रतिस्पर्धी आहेत सुलक्षणा शिलवंत धर यांचे, की ते अजित पवारांचे खंदे समर्थक आहेत. त्यांच्या तिन्ही बंडात ते त्यांच्याबरोबर शेवटपर्यंत राहिलेले आहेत आणि निष्क्रिय असले तरी पण फक्त अजित पवारांमुळे त्यांना ती उमेदवारी मिळालेली आहे. तर जर जशा इथे ही दोन्ही पवारांनी आपल्या प्रतिष्ठेची लढत केली आहे, तर शरद पवार आणि इथे स्थानिक खासदार अमोल कोल्हे यांनी सुद्धा म्हणजे जोर लावलेला आहे त्यांच्यासाठी. खास ते त्यांचा अर्ज भरायला प्रचार सभेला खास आले नाही. जेवढं त्यांनी चिंचवडवर लक्ष दिले तेवढंच त्यांनी भोसरीवर लक्ष दिले, तेवढंच त्यांनी पिंपरीवरही लक्ष दिले. म्हणजे आपल्या मतदारसंघातल्या भोसरीपुरतच नाही तर ते चिंचवड आणि पिंपरीवर लक्ष दिले. तर खासदार कोल्हे आणि शरद पवार यांना जो मानणारा वर्ग आहे, मतदार आहे, त्यांचा हात सुलक्षणा सिलवंतांना मिळेल का, साथ मिळेल का? त्यांच्या मतांचा कोटा किंवा त्यांचे जे चाहते आहेत त्यांची मतं शिलवंतांना मिळतील?
त्याला जाऊन सांगू की जसं 2019ची जी निवडणूक झाली, अण्णा जे विजयी झाले तर राष्ट्रवादी काँग्रेसमधून विजयी झाले, भले दोन राष्ट्रवादी झाली, त्या अर्थाने तो प्रश्न आहे की शरद पवारांमुळे अण्णा प्रवेश सोपा झाला की अण्णामुळे झाला, त्याच्यावरती.
तुम्ही ज्याप्रमाणे म्हटलात म्हणजे अमोल कोल्हे आणि शरद पवारांची साथ 100% सुलक्षणा धर यांना मिळणार आहे. आणि एक तुम्ही बघितलं का तर शिवसेनेचे फक्त अमित गावडे आणि मिनल यादव सोडता म्हणजे शिवसेनेचे दोनच नगरसेवक ह्या ठिकाणी महाविकास आघाडीचे आहेत आणि शरद पवार गटाचं तर एकही नगरसेवक नाहीये. अशा परिस्थितीतही ज्या प्रकारे त्यांनी काम केलेलं आहे आणि आता त्यांचा प्रकारे सुरू आहे, निश्चितचपणे शरद पवार साहेबांची आणि जी सभा ठरली होती परंतु ती झाली नाही. आणि असं बोललं जातं की ती सभा न देण्याचं कारण की आता आपण 100% इथे विजयी होऊ अशी खात्री वरिष्ठांना आलेली आहे, त्यामुळे ती इथली सभा कॅन्सल करून अन्य महाराष्ट्रातल्या अन्य ठिकाणी ती शरद पवारांना तिथं धाडण्यात आलं असं बोललं जात आहे.